दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर राज्य सहकारी बँकेने, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक ज्याला शिखर बँक म्हणून संबोधतं, या बँकेने जप्तीची कारवाई केलेली आहे. यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. सध्या लोकसभा निवडणूक सुरू आहे आणि या कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत आणि ते माढा आणि सोलापूर या दोन्ही मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात सक्रिय आहेत आणि ते सत्ताधाऱ्यांना विरोध करतायत. दरम्यान हा कारखाना दोन वर्षापूर्वी अभिजित पाटील यांनी जिंकला होता आणि त्यानंतर दोन सलग हंगाम त्यांनी यशस्वीपणे चालवले. मात्र या काळामध्ये त्यांनी बँकेचं ठरल्याप्रमाणे कर्जफेड न केल्यामुळं मध्यंतरी त्यांच्या संचालक मंडळावर, त्यांच्यासह संचालक मंडळावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पंढरपूर तालुका पोलिसात हा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि ह्या प्रत्येक सगळ्या संचालकांनी जामीन घेतलेला या प्रकरणामध्ये. दरम्यान राज्य बँकेनं या आपल्या कर्जफेडीकरता म्हणून पुण्यातील न्यायालयामध्ये दावा दाखल केला होता आणि त्याच्यासाठी त्या-, त्यांनी पैशाची परतफेड करावी, कर्जाची परतफेड ह्या कारखान्यानं करावी अशी मागणी केली होती. दरम्यान कारखान्यानेही आप-, न्यायालयामध्ये आपलं म्हणणं मांडलं, त्याला स्थगिती मिळाली होती. मात्र आता ही स्थगिती उठताच तातडीनं राज्य सहकारी शिखर बँकेनं शुक्रवारी म्हणजे आज सव्वीस एप्रिल रोजी पंढरपूरला येऊन या कारखान्याची जी साखरेची गोडाऊन्स आहेत ती सगळी सील केलेली आहे. त्यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये येऊन हा कारखाना जप्त करण्याची प्रक्रिया त्यांनी पूर्ण केली आहे. याच वेळी अभिजित पाटील या कारखान्याचे चेअरमन हे करमाळा येथे होते. करमाळा येथे आज शरद पवार यांची सभा होती, ज्या सभेला आमदार रोहित पवार, त्यांचे जे मित्र आहेत रोहित पवारही होते आणि अभिजित पाटील करमाळ्यात असताना बँकेवर कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणजे शरद पवार, रोहित पवार हे सोलापूर जिल्ह्यात असताना अभिजित पाटील हे त्यांचे समर्थक आहेत, त्यांच्या कारखान्यावर राज्य सहकारी बँकेनं कारवाई केल्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. रोहित पवार यांनी आपल्या भाषणामध्ये करमाळ्यातही ह्याचे सुतोवाच केलं होतं की कारखान्यावर पोलीस आलेले असल्याचं अभिजित पाटील यांनी त्यांना सांगितलं होतं. म्हणजे दरम्यान जेव्हा कारखान्याचे कारखान्यावर जप्तीच्या कारवाईकरता बँकेचे कर्मचारी अधिकारी आले होते तेव्हा त्यांनी कळवलं होतं अभिजित पाटील यांना आणि याचाच संदर्भ घेऊन रोहित पवार यांनी करमाळ्यामध्ये हे वक्तव्य केलं होतं. आता अभिजित पाटील यांची पुढची भूमिका काय असणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र ऐन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये विठ्ठल कारखान्यावर राज्य बँकेनं कारवाई केलेली आहे.